धनी काय करतायत बघूया. अरे बापरे, धनी तर चहा पितायत. धनी, ऑर्डर झाली का पूर्ण?
चालू आहे.
आ?
चालू आहे, चालू आहे.
पॅकिंग का बरं नाही केली?
पॅकिंग ते बॅग फिनिश.
कोणत्या बॅग?
पॅकिंगच्या.
पॅकिंगच्या बॅग संपल्या का?
हो.
बर बर.
हाय फ्रेंड्स, या टी टाइम.
चहा प्यायला.
मस्ती, चहा प्यायला.
Evening tea time.
हा, evening tea.
Evening tea time. आणि इथं मशीन चालू आहे आपली. धन्यांनी धनी धन्यानी धनीनी धनीनी नाही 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 नाही.
धन्यानी मशीन चालू केली आहे. आणि धनीनबाई खाली टाइमपास करत होती, आता वरती आली.
<laughs>
धनी काय करतात बघायला.
हो. धनीनबाई बरोबर आहे. धन्यांनी धनीनी धनीनी ना, धनींनी एवढे द्रोण गोळा करून ठेवलेले आहेत.
त्यांना वाटतं धनी टाइमपासच करतोय.
हे 50 पॅकेट असतील ना धनी? म्हणजे 1500 द्रोण आहे ते.
जास्त जास्त.
1500 द्रोण आहेत बघा. आणि आता धनी चहा पितायत आणि त्यानंतर आम्ही मग मशीन बंद करणार आहोत. त्यानंतर आम्हाला जायचंय स्वामींच्या मंदिरामध्ये आणि त्यानंतर गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. बरोबर ना धनी?
कशाला जायचे?
आरतीसाठी. आरतीसाठी जायचंय आणि त्यानंतर प्रसाद घ्यायला पण जायचंय. दोन्हीसाठी जायचंय. त्याच्यात काय लाजायचं? आवडतो मला देवाच्या तिथला प्रसाद. तर आता बघा, एवढे द्रोण आपण गोळा करून घेणार आहोत आणि त्यानंतर हे बघा, असं स्क्रॅप पडलेलं आहे.
आपण नाही. मी एकटाच गोळा करायला.
हा, हे एकटेच.
कोण नाही.
नाही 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 धनी, खोटं नका बोलत जाऊ.
नाही नाही.
धनी.
आपण म्हणजे तुम्ही पण नाही आणि मॅडम पण नाही, मी एकटाच आहे. सगळ्यांना फक्त चहा संपेपर्यंत.
इकडे पत्रवाळी ठेवलेली आहे आपली. इकडे थोडेसे द्रोण पॅकेट गोळा करून ठेवलेले आहेत. उद्या आपल्याला 3000 द्रोण द्यायचे आहेत, तर त्यासाठी मग आज प्रोडक्शन, उद्या मी पॅकिंग बॅग घेऊन येणार आणि त्यानंतर हे पॅक करणार आणि त्यानंतर मग धनी ऑर्डर घेऊन जाणार. बरोबर ना धनी?
हो.
ओके.
धनी ऑर्डर घेऊन जाणार आणि त्यानंतर मॅडम पैसे घेणार.
हां, धनी तर मागतच नाहीत पैसे. चला, भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करायला विसरू नका. काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये.
आणि उद्या मॅडम जाणार आहे पिंपरीला स्वतः गाडी चालवून घेऊन. त्याचा पण तुम्हाला मिनी व्लॉग पाहायला भेटेल उद्या.
नाही नाही नाही, कोण शूट करणार मिनी ब्लॉग? माझं माझं मी थोडी ना करू शकते.
निघताना करायचा, तिथे गेलो करायचा.
हां, तर बघा, काय म्हणत होते मी? हां, मी एरोप्लेन चालवणार नाही आहे बाई, स्कूटी चालवणार आहे. ते काही एवढं विशेष नाही आहे.
एरोप्लेन हात सोडून चालवतात का?
हां.
एरोप्लेन.
चालेल.
त्याला पण हात पकडावा लागतो.
ओके धनी, धनी बाय करा.
बाय.
धनीची दुसरी बायको आली म्हणून धनींना आता दोन टाइम चहा भेटतो, नाही तर चहा नाही भेटायचा.
हे बरोबर आहे, हे बरोबर आहे ना.
मी कधीच त्यांना चहा बनवून देत नाही.
दोन टाइम एक टाइम पण चहा भेटत नव्हता. आता एकदम डायरेक्ट हातामध्ये चहा येतो.
हा. कारण की ती चहा पिती म्हणून चहा भेटतो तुम्हाला.
हा, पण माझी दुसरी बायको तरी चहा पिती, त्याच्यामुळे तरी बरं आहे.
हा. मी चहा पित नाही म्हणून.
तर थोड्याच दिवसांमध्ये दुसऱ्या बायकोवर मी लाईव्ह आणणार आहे शॉर्टमध्ये.
बाय.
तर पाहायला विसरू नका. बाय.